यावेळी सायंकाळचे सात वाजून तीस मिनिटं होत आहे. आपण ऐकत आहात आकाशवाणी यवतमाळ केंद्राचे कार्यक्रम एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर प्रसारित करीत आहो शेतकरी बंधू आणि भगिनींचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
कार्यक्रमात आपलं स्वागत आणि सुमेध मुंगलेचा सप्रेम नमस्कार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, यानंतर कार्यक्रमात ऐकूया लाकडी घाण्याचे शुद्ध तेल याविषयी रुपाली आशिष गायकी, अभिनव कॉलनी यवतमाळ यांची भावना कांबळे यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण अभिनव कॉलनी यवतमाळ येथील महिला रुपाली आशिष गायकी, ज्या लाकडी घाण्याचे शुद्ध तेल बनवतात, अ, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि मंडळी त्यांच्याचकडनं आज आपण जाणून घेणार आहोत की अ, त्या हा उद्योग म्हणजे हा सूक्ष्म प्रक्रिया उद्योग कसा करतात याविषयी आणि अ, यातून त्यांनी कशी प्रगती केली आहे याविषयी देखील. तर सुरुवातीला रुपालीताई, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई, मला सांगा की हे जे तुम्ही लाकडी घाण्याचं तेल बनवता, अ, हे हा उद्योग करायचं हे कसं काय सुचलं तुम्हाला, काय सांगता?
नाही, मला सुचलं नाही आहे, पण काही ना काही असं उद्योग करायचं म्हणून मी आता उद्योग महिलांचे बरेच आहे, कुरड्या, पापड, शेवड्या, पण त्याच्यात मेहनत पण आहे, पण ते चार महिन्याचं किंवा पाच महिन्याचं सीझन राहते. असं काही करण्याचं होतं मला, वर्षभर बा आपल्याला करण्याचं पण हे होते आणि त्याचं एक एक आपलं स्वतः निर्माण करण्याची एक हे उद्योग कसा करायचा त्याच्याच्याने मी हा उद्योग निवडला.
अच्छा, म्हणजे स्वतः काहीतरी करायचं आहे आपल्याला, मग काय करायचं तर हा उद्योग निवडला. अ, बरं, मग हे शुद्ध तेल बनवायचं म्हणजे मला वाटतं यासाठी यंत्र वगैरे लागतात, मग हे आहे का तुमच्याकडे?
हो, यंत्र आहे. मी तरी समजा मला एक वर्ष झालेले आहे, तरी मी लाकडी घाण्याची मशीन मी बोलवली आणि हे सुरू केला उद्योग.
अच्छा, कोणकोणतं तेल अवेलेबल आहे तुमच्याकडे? म्हणजे तू कोणकोणतं तेल बनवता तुम्ही?
माझ्याकडे सात प्रकारचे तेल आहे. शेंगदाणा, जवस, करडी, खोबरेल, बदाम, तीळ आणि माल आलेला ते पण आम्ही उपलब्ध करतो काढून देणे, त्याची पण आम्ही प्रॉफिट समजा आम्हाला त्याच्यात मिळते.
अच्छा, अ, तुम्ही हा जो उद्योग आहे तो एकटाच करता की तुम्हाला आणखी कोणाचं सहकार्य?
मी करते, माझे मिस्टर पण, आणि दोघा मिळून आम्ही हा उद्योग करतो.
करता. बरं, अ, मला सांगा की हा उद्योग उभारायचा म्हणजे नक्कीच सुरुवातीला तुम्हाला भांडवल लागणं लागलं असणार, तर मग हे भांडवल तुम्ही कसं काय उभारलं आणि कुठून उभारलं?
मी पी एम एफ एममधून मी हा भांडवल उभं केलं आणि मी साडेतीन लाख रुपये त्याच्यातून मी लोन घेतलं, मला सबसिडी मिळाली आणि काही माझे मी घरून लाव गुंतवणूक केली. अशा प्रकारे मी उद्योग सुरू केला.
अ, तुम्ही सांगितलं की एक वर्ष झालाय तुम्ही तुम्ही हा उद्योग करताय, मग हा उद्योग करायचा आणि मग इथपर्यंत यायचं यासाठी आपल्याला कुणीतरी कुणाचं तरी मार्गदर्शन पाहिजे असतं, तुम्हाला कुठून मिळालं हे मार्गदर्शन?
मला पी के बीतून सरांनी, डाबरे सरांनी मला मार्गदर्शन केलं. आणखी मला सरांचे बाकीचे नाव माहीत नाही, त्याच्याच्याने मला जास्तीत जास्त डाबरे सरांचा मला जास्तच रिस्पॉन्स याच्यात मिळाला.
अच्छा,
आणि बँकेचे पण सर राऊत सर आणि बँकेचे सरांचं मला नाव माहीत नाही, असे बऱ्याच जणांनी मला मार्गदर्शन दिलं.
मार्गदर्शन केलं. म्हणजे हे करायचं कसं, सुरुवात कशी करायची, हे सगळं. कोणतंही काम जेव्हा आपण सुरू करतो रुपाली ताई, तेव्हा असं वाटतं आपल्याला की नवीन काम आहे, अ, कसं करायचं, किंवा मग अनेक अडचणी येतात सुरुवातीला. तुम्हाला काय वाटलं की सुरुवातीला काय अडचण जाणवली आणि तुम्ही इथपर्यंत कसे काय आलात, काय सांगाल थोडक्यात?
नाही, मला एवढी अडचणी जा जाणवली नाही. डाबरे सरांनी माझं दोन महिन्यातच काम करून दिले आणि सर बँकेचे सर पण मला चांगले मिळाले, त्यांनी पण माझी केस लवकर मंजूर केली, म्हणून त्याच्याच्याने मला जास्त अशा अडचणी आल्या नाही.
अच्छा, अ, काय करता तुम्ही? म्हणजे तुम्ही स्टॉल लावत असता विकायला की घरोघरी जाऊन विकता? तुमचं दुकान आहे, काय आहे?
नाही, मी घरोघरी जाऊन विक्र्या नाही करत. माझं स्टॉल दुकानच आहे आणि कृषीच्या याच्यातून मी स्टॉल वर्षाचा स्टॉल पण मला दिला सरांनी, त्याच्याच्याने माझं जास्त सेलिंग व्हावं म्हणून मला सर्वांचं मार्गदर्शन आवश्यक आहे अशी मी.
बरं. अ, तुम्ही बोलताना सांगितलं की तुम्ही प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत लोन घेतलं, त्या अंतर्गतच तुम्ही आता इथपर्यंत हे काम करत आहात. मला सांगा की अ, हे जे विविध तेल तुम्ही बनवता, लाकडी घाण्याचं तेल म्हणजे नक्की काय हो?
लाकडी घाण्याचं तेल एक एक मशीन आहे इलेक्ट्रिकवर चालणारी, पण त्याच्यातला तो लाकडाचा भाग असतो तो बाबुडा बाबुळाचा आहे. पण बाबुळाला खूप आयुर्वेदामध्ये मानलेलं आहे. जुन्या लोकांचं मानणं आहे लाकडाच्या याच्यातून किंवा चक्कीच्या याच्यावरून निघालेले पदार्थ खाल्ल्याने असे बिमाऱ्याचे बरेच आजार कमी होतात.
अच्छा, त्यामुळे मग तुम्ही लाकडी घाण्याचं तेल अ, काय म्हणते ग्राहक अ, येतो का तुमच्याकडे? म्हणजे लाकडी घाण्याचं शुद्ध तेल आहे. आजकालच्या युगात काय होतं की आपण जास्त रासायनिक प्रक्रियेतून निर्माण झालेले पदार्थ जास्त खातो. मग तुम्ही हे शुद्ध तेल बनवता, याची टेस्ट थोडीशी वेगळी असणार. ग्राहक अ, या तेलाला मागणी आहे का ग्राहकांची?
हो, मागणी आहे. मी ग्राहक म्हणजे आम्ही न सांगता ग्राहक बरेच जण स्वतंत्र म्हणजे स्वतः घ्यायला येतात तेल. त्याच्याच्याने आम्हाला एवढं घरूनच जाते तेल, त्याच्याच्याने आम्ही एवढं काही मार्केटिंगमध्ये हे करत नाही.
अच्छा. बरं, मार्केटिंगची व्यवस्था काय आहे तुमची? म्हणजे आपण कोणताही एखादा प्रॉडक्ट जेव्हा विकतो तेव्हा ते छान असणं फार गरजेचं असतं. सुंदर आकर्षक दिसलं तरच ग्राहक आपल्याकडे आकर्षित होतात. त्यासाठी तुम्ही काय करता?
नाही, आम्ही आजपर्यंत मार्केटिंगमध्ये तेलाचं हे केलेलंच नाही आहे. आम्ही घरगुतीच व्यवसाय करतो आणि त्याच्याच्याने आम्हाला मार्केटिंगपेक्षा आम्हाला घरगुती ग्राहक जास्त बनवायचे आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
ताई, मला सांगा की तुम्ही सांगितलं की तुमच्याकडे विविध तेल आहे, त्यापैकी तुम्ही शेंगदाणा तेल, जवस तेल, खोबरेल तेल, करडई तेल, तीळ तेल, बदाम, सरसो हे विविध तेल सांगितले. यापैकी एखाद्या तेलाचं तुम्हाला आयुर्वेदिक महत्त्व जर माहीत असेल तर सांगा थोडक्यात.
आयुर्वेदिक म्हणजे सर्वच तेल लाकडी घाण्याचे आहे, तर आयुर्वेदामध्ये सगळ्यात महत्त्व दिलेलं आहे लाकडी घाण्याला. फल्ली तेलाचं म्हणजे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करते, तिळाचं म्हणजे हाड मजबूत करते, खोबऱ्याचं तेल हे केसांसाठी आणि जे पोटात घेतल्याने आणखी बरेच आजार कमी म्हणजे कॅन्सरसारख्या बिमाऱ्या पण याच्या नाहीशा होतात. आणि बदाम हे बुद्धिवर्धक आहे, तर सर्वांनाच माहीत आहे.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे हे विविध तेल अ, इतके महत्त्वाचे आहे आयुर्वेदिक, याचं याचं आयुर्वेदामध्ये इतकं महत्त्व आहे की आपण ते जोपर्यंत ते घेणार नाही, त्याचा वापर करणार नाही, तोपर्यंत आपल्याला इफेक्ट पण त्याचे जाणवणार नाहीत. नक्कीच. पुढे याच माध्यमातून तुम्हाला आणखी काय करायचं आहे?
मला हेच सांगायचं आहे, तेल महाग पडते, सर्वांना ग्राहकांना वाटते तेल महाग आहे म्हणून, पण दवाखान्यात आपण महिन्याचे पैसे दिल्यापेक्षा हे तेल वापरणे हे आजच्या पिढीला तर गरजेचे आहे. असे नाही म्हणत मी माझं लाकडी घाण्याचं तेल आहे म्हणून तुम्ही बा ग्राहक असे ओढले पाहिजे त्यासाठी नाही आहे, पण आतापर्यंत बिमाऱ्या खूप वाढत आहे, याच्यानुसार आणखी पण वाढणार, म्हणून म्हणते शुद्ध तेल, शुद्ध तेलच नाही आहे, न बाकीचं पण गूळ, साखर, गुळापे गूळ चांगला आहे खाणं, साखर नाही आहे. मुलांना पण तेच सांगा. आणि तेल, सोयाबीनचं तेलपेक्षा फल्ली तेल खाणे चांगले आहे. मीठ घालल्यापेक्षा ते याचं मीठ खाणं चांगलं आहे, सेंद्रिय मीठ खाणं चांगलं आहे, एवढंच म्हणणं आहे माझं.
सेंद्रिय मीठ. बरं, अ, इतर महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
सर्व महिलांना असंच म्हणणं आहे, एज्युकेशन असं असल्यानेच बा आपण समोर जाऊ शकतो असं नाही आहे. बारावी झालेल्या बाया पण त्यांच्यात काही ना काही गुण राहते, म्हणून तुम्ही पण माझ्यासारखे काही ना काही करा, अशीच मला महिलांना सांगायची आहे.
अच्छा, तुमचं किती शिक्षण झालंय?
माझं बारावीच झालेलं आहे, पण मला मनात नेहमी खटकायचं, मला काही ना काही करायचं, काही ना काही करायचं, पण मी या उद्देशातून मी माझा व्यवसाय सुरू केला.
अच्छा, बारावी नंतर पुढे शिकला नाही तुम्ही?
बारावीनंतर मला म्हणजे खूप आवड होती, पण फॅमिलीनुसार आपल्याला महिलांना काही करता आले नाही, पण म्हणून मी सगळ्या महिलांना सांगते, बारावीनंतरही काही ना काही करू शकते, म्हणून तुम्ही पण काही ना काही करा.
नक्कीच, नक्कीच. जसं तुम्ही अ, ब- शिक म्हणजे तुम्हाला नाही शिकता आलं काही कारणांमुळे, पण आता तुम्ही अ, या उद्योगामध्ये आहात, तर तुम्हाला असं वाटतं की आपणही काहीतरी करायला पाहिजे. नक्कीच तुमच्याकडनं इतर महिला प्रेरणा घेतील आणि त्याही काहीतरी करतील, म्हणजे आपलाही काहीतरी नाव झालं पाहिजे, आपल्या नावाचा काहीतरी उद्योग असला पाहिजे आणि आपण कुठेतरी कोणत्यातरी व्यवसायात गुंतवणूक केली पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये नक्कीच निर्माण होईल. तर अ, रुपालीताई, आज आपण इथे अगदी मनमोकळेपणे आमच्याशी बातचीत केली, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आणि ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आणि भगिनींच्या वतीने आपले आभार मानते आणि आपला निरोप घेते. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
तर आताच आपण लाकडी घाण्याचे शुद्ध तेल याविषयी रुपाली आशिष गायकी, अभिनव कॉलनी यवतमाळ यांची भावना कांबळे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडून प्राप्त दैनंदिन हवामान वृत्त. कोकण गोव्यात तुरळक ठिकाणी जोरदार, मध्य महाराष्ट्र आणि काही ठिकाणी जोरदार तर तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडला. कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता, तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांनी वर्तवलेली आहे. तर आताच आपण भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडून प्राप्त दैनंदिन हवामान वृत्त ऐकलं.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, यानंतर ऐकूया दुग्ध व्यवसाय आणि शेती करणारे शेतकरी किशोर शंकर जंगले, मुक्काम सुकळी, पोस्ट पारडी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांची भावना कांबळे यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण मुक्काम सुकळी, पोस्ट पारडी, तालुका कळंब या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर आज आपण बातचीत करणार आहोत किशोर शंकरराव जंगले यांच्याशी. आणि मंडळी, आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात की ते कोणत्या प्रकारची शेती करतात याविषयी. तर सुरुवातीला किशोरजी, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार किशोरजी, मला सांगा कोणकोणती पिकं घेता तुम्ही तुमच्या शेतात?
नमस्कार. आम्ही पराटी, तूर आणि सोयाबीन यांची लागवड केलेली आहे.
अच्छा, बरं, दरवर्षी हीच पिकं घेता का?
दरवर्षी हेच पिकं घेतो मी.
का बरं, म्हणजे अ, तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था नाही असं काही आहे का?
पाण्याची व्यवस्था आहे, पण आमची शेती जी आहे ते वलीत जमतच नाही. त्याच्यामुळे आमच्याकडं कोरडवाहू म्हणजे सोयाबीन, तूर, चना हो हेच पिकं घ्यावे लागतात.
हेच पिकं घ्यावे लागतात. पाण्याची व्यवस्था नाहीच मुळात.
पाण्याची व्यवस्था आहे, पाणी भरपूर आहे जमिनीमध्ये, पण ते जमत नाही, म्हणजे कडक निचरा नाही करत पाण्याचा.
मग? म्हणजे जमीन त्या पद्धतीची आहे म्हणून मग तुम्ही म्हणता की अ, ओलिताची शेती नाही जमत तिथे पाण्या.
हा नाही. वलीत वलीत जमीन जमतच नाही, म्हणजे कमीत कमी वलीत करावं लागते या जमिनीमध्ये.
अच्छा. अच्छा, म्हणजे कोणत्या प्रकारची जमीन आहे म्हणता?
म्हणजे काळी जमीन आहे, नव्वद फूट म्हणजे मातीच आहे, काळी आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे पाण्याचा जे निचरा आहे हा व्यवस्थित होत नाही.
बरं.
आणि जर पाणी जर आपण जास्त प्रमाणात देत राहिलो तर जमीन जे आहे ते कडक प्रमाणात रूपांतर होते तिचं.
हं, हं. कडक होत. बरोबर आहे. बरं, कडक होऊन जाते जमीन जास्त पाणी झालं तर.
हा हा आणि निचरा होत नाही.
निचरा होत नाही जमिनीचा म्हणून तुम्ही करत नाही.
हा
अ, बरं, मग ही पिके काढल्यानंतर, आता ही हंगामी पिकं आहेत, मग हे पिकं काढल्यानंतर मग त्या जमिनी रिकाम्या राहत असतील तेव्हा काय करता?
हा हा नाही, चन चना घेतो ना आम्ही मग.
चणा घेता.
चना, सोयाबीन निघाली का चना होऊन जाते. कधी कधी मग आता लोक पुन्हा तियाकडं वळले तर तियाचं उत्पन्न विशू म्हणजे घ्यावं लागते आता.
हां. बरं, तिळाचं उत्पन्न मला वाटतं नॉर्मली आपण उन्हाळ्यातच तीळ घेत असतो.
हो, उन्हाळ्यामध्ये.
मग तेव्हा जमिनीत असतं का पाणी?
हो, पाणी राहते.
म्हणजे पिकाचं उरलेलं असतं की तुम्ही असं बाहेरून देता?
बोरचं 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 पाणी घेतो.
अच्छा, बोर बोरचं पाणी देता मग.
हो, विहिरी नाहीच आहे आमच्याकडं, विहिरी म्हणजे टिकत बी नाही आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे बोर चं पाणी घेऊन आम्ही शेताला त्या पिकाला देतो. हो हो हो.
बोरद्वारे म्हणजे जे पंप आहे त्याद्वारे तुम्ही पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
ते हो हो.
बरं, मला सांगा, तुम्ही जी पिकं घेता, तुम्ही सांगितलं की आता तिळाकडे वळले तर उन्हाळ्यात तुम्ही तीळ घेत असाल. सध्या तुमच्याकडे कापूस आहे, तूर आहे आणि सोयाबीन आहे.
सोयाबीन. हो.
अ, बरं, दरवर्षी हीच पिकं घेता की काही अ, वेगळी घेता?
तर नाही नाही, हे दरवर्षी हेच पिकं.
हीच पिकं घेता.
हो.
पिकांची कधी फेरपालट नाही केली का?
नाही, पिकांची फेरपालट केली नाही.
म्हणजे त्याच जमिनीवर तुम्ही तेच पीक घेता की कधी?
नाही नाही, ज्या प्लॉटवर सोयाबीन आहे त्या प्लॉटवर पराठी आणि ज्या पराठीच्या प्लॉटवर सोयाबीन, असं म्हणजे फेरपलट होत राहते.
हं, हं. बरं. करत बरं.
हो.
अ, दुसरा कोणता व्यवसाय करता का?
दुसरात नाही, दुग्ध व्यवसाय समजा.
दूध व्यवसाय करता.
हो, त्या शेती प्लस दुग्ध व्यवसाय.
दूध व्यवसाय.
हो.
किती जनावर आहेत तुमच्याकडे?
दोन गाई आहे.
फक्त गाई आहेत?
हो, दोन गाई आहे, दोनच गाई आहे.
दोनच गाई आहेत. त्या गावरानी आहेत की दुसरे कुठून आणल्या?
एच एफ आहे.
ती कुठून आणली आहे तुम्ही?
ते वर्धेहून आणली आहे. हो.
वर्धेवरून. मग चांगली आहे का ती गाय?
चांगले आहे, दहा लिटर दूध देते एका टाईमला.
देते एका टाइमला.
हो.
मग तुम्ही हे जे दूध आहे ते तुम्ही तुमच्यासाठी आहे की तुम्ही विकता बाहेर नेऊन?
नाही, डेअरीवर, इंदुजा डेअरीवर टाकत असतो ना आम्ही.
अच्छा, डेअरीला देता.
हो, डेअरीला देतो.
दोन गायींचं आणखी मग आणखी वाढवावं आपली जनावर असं नाही वाटलं का?
वाटते ना.
मग?
आता त्याच्यासाठी चाऱ्याची व्यवस्था पहिले करावं लागेल, गोठा करावा लाग गोठा नाही आहे आपल्याकडं.
अच्छा, म्हणजे मोकळी जनावर आहेत सध्या.
मोकळी जनावर आहे, त्याच्यामुळे मग समोर बा आपण त्या गोष्टी करू आणि नंतर गाईचं पुन्हा दोन गाई एक्स्ट्रा घेऊ.
घेऊ.
हो.
बरं, त्या गायींचं आणखी मग आता त्यांना अ, वासरू होतात, मग त्यांचं संगोपनाची व्यवस्था काय केली आहे?
हो. आहे ना, आहे ते पण संगोपन चांगलं आहे त्याचं आणि त्याचे जनावरं बी चांगले आहे.
हं, हं. बरं, चाऱ्याची काय व्यवस्था केली आहे तुमच्याकडे? आता तुम्ही हे तीन चारच पिकं घेता, जे हंगामी पिकं आहेत, मग त्या जनावरांच्या चाऱ्याची काय व्यवस्था केली?
हो. हो. आता चाऱ्याची व्यवस्था म्हणजे आमचं जे तूर असते ते तूर काढल्या जाते, त्याचं जे कुटार राहते ते सोयाबीनचं कुटार आणि चण्याचं कुटार असं उन्हाळ्यामध्ये आम्ही भरून ठेवतो आणि ते बरसातीत त्याच्या कामी येते टाकायला.
हं. हं. हं, हं. बरं, बरोबर.
हो.
अ, नक्कीच अ, जनावरांची निगा तुम्ही व्यवस्थित राखता.
हो.
अ, मला सांगा की ही जी पिकं आहेत, तुम्ही सांगितले की तुम्ही पिकांची फेरपालटही करता, म्हणजे या जमिनीवरचं त्या म्हणजे तिथंच तिथंच ते पीक घेत नाही.
हो. त्या हो. हो.
आत्ता कसं पीक आहे तुमचं?
आता चांगलं आहे, आता बेस्ट पीक आहे.
चांगलं आहे. अच्छा.
म्हणजे मस्त हाईट आणि त्याचं बेस्ट आहे.
चांगलं पीक आहे म्हणायचं.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
अच्छा, पाऊस पाण्याचा काहीच प्रादुर्भाव त्या पिकांवर झालेला नाही.
नाही, पाऊस बी चांगला आहे यंदा, म्हणजे शे आमच्या इकडल्या शेतीलायक पाणी बी चांगलं आहे.
अच्छा. अच्छा.
हो.
बरं, किती वर्ष झाले किशोरजी तुम्ही शेती करता?
आता मी वीस वर्षापासून शेती करत आहे.
म्हणजे वीस वर्षापासून तुम्ही शेती करता.
हो हो.
अच्छा, म्हणजे त्याआधी मग तुम्ही म्हणजे शेतीत शाळा शिकत,
शाळा शाळा शिकतो ना, शाळा शिकत शाळा सुटल्यानंतर शेतीच्या मागं वळलो.
शेतीच्या मागे लागले. बरं, अ, याआधी कोण करायचं शेती?
वडील करायचे.
वडील करायचे.
हो.
वडिलांच्या तुलनेत तुम्ही काय नवीन केलं शेतात?
वडीलच्या तुलनेमध्ये म्हणजे वडील जे होते ते कमी उत्पन्न काढायचे.
हं.
आपण म्हणजे आता थोडं शिक्षणाच्या मार्फत थोडंसं म्हटलं तर औषध पाणी आणि आपले जे चालते ते त्याच्यानुसार नवीन नवीन प्रयोग करून ते उत्पन्न चांगलं काढ.
चांगलं काढायला.
हो.
बरं, अ, किशोरजी, तुमचं शिक्षण किती झालंय?
बारावी झालं आहे. हो.
बारावी पुढे नाही शिकले.
पुढे नाही शिकलो.
अच्छा, का बरं नाही शिकले पुढे?
म्हणजे बारावी फेल झालो.
हं, हं.
बारावी फेल झाल्यानंतर शेती शेतीकडे वळलो.
शेतीकडेच वळ. बरं, अ, तुम्हाला शेतामध्ये कोण कोण मदत करतं?
शेतामध्ये बाबा, मी आणि घरच्या दोन बाया.
अच्छा, म्हणजे सगळे मदत करतात.
हो माझी. हो हो.
बरं, अ, कोणत्या जातीचं वाण तुम्ही लावलाय, जे कापूस तुम्ही आता म्हणता की चांगलं पीक आहे तुमचं, क- काही सांगता येईल का?
आमच्या शेतामध्ये सोयाबीन उन्नती आहे.
हं.
ते पीक चांगलं आहे उन्नतीचं आणि चांगली व्हेरायटी आहे.
बरं.
आणि पुन्हा यू एसची सत्तर सदुसष्ट ते लावली आहे, महिकोची लावली आहे.
हं.
ह्या व्हेरायट्या चांगल्या आहे. म्हणजे तीन जातीच्या व्हेरायट्या लावल्या आहे, त्या तीनही जातीच्या व्हेरायट्या चांगल्या आहे.
हं.
आणि नाही, मागच्या वर्षी वेगळ्या होत्या.
मागील वर्षी त्याच होत्या का? अच्छा, यावर्षी वेगळ्या आहे.
वेगळ्या म्हणजे दरवर्षी वेगवेगळ्या व्हेरायट्या चेंजेस, म्हणजे जसं जसं आपल्याला नवीन नवीन दिसते त्या त्या पद्धतीनं नवीन म्हणजे आपल्याला उत्पन्न वाढवासाठी नवीनकडं वळतो.
हं. अच्छा. तुम्ही सांगितलत की तुमचे वडील शेती करायचे.
हो.
मग त्याच्यानंतर आता तुम्ही शेती करता.
हो हो.
तुम्ही सांगितलं की थोडंसं वाढवलं तुम्ही.
हो.
पण आणखी अनेक गोष्टी असतात की ज्या आपल्याला नवीन शेती करताना कळत नाही. मग तुम्हाला या संबंधीचं मार्गदर्शन कोण करतं?
कळत नाही. मार्गदर्शन कृषी सहाय्यक.
अच्छा, कृषी सहाय्यक काय सांगतात तुम्हाला?
ते म्हणजे बाबा तुम्ही मशागत चांगली करा, खोल नांगरणी करा किंवा रासायनिक वापरू नका, सेंद्रिय खत वापरा.
हं, हं.
अशा पद्धतीनं आम्ही आता म्हणजे पहिल्यांदा खताचे दोन डोस द्यायचे, आता तर एका डोसावर आलो.
अच्छा.
म्हणजे आता एकच म्हणजे आपण जे आहे खताचं रासायनिकचं प्रमाण कमी केलं आणि सेंद्रियच्या शेणखताच्या हो त्या मार्गाने लागलो.
मार्गाने आहात. अच्छा.
फवारणी प कमी होते.
फवारणी तुम्ही कमी करत आहात, म्हणजे तुम्ही रासायनिककडून आता थोडं, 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 थोडं सेंद्रियकडे चाललात.
हो. हो हो.
काय वाटतं तुम्हाला की तुम्ही जेवढा खर्च आधी करायचे, जेव्हा तुम्ही रासायनिक शेती करायचे, मग आता तुम्ही सेंद्रिय शेतीकडे थोडं-थोडं वळत आहात.
हो.
त्या तुलनेत आता काय फरक जाणवतो तुम्हाला?
आपला म्हणजे खर्च वाचला.
खर्च वाचला.
खर्च वाचला म्हणजे आपण जास्त फवारणी किंवा जास्त खत द्यायचो तेव्हा पैसे जास्त लागायचे. आता आपण म्हणजे कमी याच्यामध्ये जास्त उत्पन्न घेऊ राहिलो.
अच्छा. अ, लोकं म्हणतात म्हणजे काही शेतकरी म्हणतात, की सेंद्रिय पद्धतीनं किंवा आपण जैविक पद्धतीनं जेव्हा शेती करतो, तेव्हा रासायनिक कोणती पण गोष्ट पटकन जाणवते म्हणजे मानवते त्या पिकाला.
हं. हो.
अ, अर एखादं औषध दिलं, की पटकन इफेक्ट दिसतो. मग जैविकचं किंवा सेंद्रियचं तसं नसतं.
नाही.
मग अ, असं नुकसान जाणवतं का तुम्हाला?
नाही नाही. जैविकचं आणि रासायनिकमध्ये फरक आहे.
हं.
रासायनिक लगेच मानवते आणि जैविक हे क्रमाक्रमानं, हे जसं आयुर्वेदिक क्रमाक्रमानं आपल्याला मानते त्या पद्धतीनं त्या पराठीला जैविक म्हणजे क्रमाक्रमानं पण परमनंट राहते, बिमारीचे अटॅक कमी राहते.
हं, हं. हं. हळू-हळू पण परमनंट असतं. अच्छा. कमी राहते.
याच्यावर लगेच रासायनिक कसं आहे, पाच दिवसांनी लगेच जसं दुसरं फवारणी करा, म्हणजे असं चेंजेस होत राहते. याच्यात तसं नाही आहे.
हं, हं.
जैविकमध्ये म्हणजे फरक जाणवते. हो.
अच्छा, म्हणजे मग चांगला फरक आहे असं वाटतं का तुम्हाला?
चांगला फरक आहे.
इतर पिकांच्या तुलनेत किंवा इतर शेतीच्या तुलनेमध्ये किंवा इतर व्यवसायाच्या तुलनेमध्ये तुम्हाला काय वाटतं, हा शेतीचा जो व्यवसाय आहे तो उत्तम आहे का?
उत्तम तर आता आमच्यासाठी तर उत्तमच आहे, कारण का आम्हाला शेतीच परमनंट करावी लागणार आणि करा लागणारच आहे.
अच्छा.
कारण का आमचा व्यवसाय म्हणजे मुख्य शेतीच, आम्ही दुसरीकडे वळू शकणार नाही आहे.
बरं. हं, हं.
एक तर वळणार कुणीकडे आहे, दुग्ध व्यवसाय किंवा गोट फार्म, म्हणजे अशा काही आमच्यासाठी ह्याच स्कीमा योग्य राहणार आहे. आम्ही दुसरीकडे जाऊ शकणार नाही आता.
म्हणजे तुम्हाला शेती मुळातच तुमचं असं ठरलंय की तुम्हाला शेतीच करायची आहे.
शेतीच
त्यामुळे शेतीशिवाय तुम्हाला पर्यायच नाही.
पर्याय नाही.
नक्कीच सगळ्यांनाच असं आहे की शेतीशिवाय पर्याय नाही, कारण की अ, शेती ही आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्याच्यामुळे शेतीशिवाय कुणालाच काहीच पर्याय नाही आहे.
नाही.
अ, मला सांगा किशोरजी, की तुम्हाला पुढे या शेतीमध्ये काय करायचं आहे?
शेतीमध्ये आपलं हेच राहणार आहे. हो हो.
हेच राहणार आहे. म्हणजे तुम्ही नगदी पिकं
म्हणजे आता जर समोरचं जर आपलं जर पुन्हा जर आपलं बजेट वाढला तर आपण करू शकतो.
हं.
असं काही नाही का हेच राहीन बुवा, असंच नाही.
बरं. हं, हं.
आपण बाग फळबाग तयार करू शकतो किंवा अन्य काही होऊ शकते. पण आपल्या प्रयत्नानं जेवढे आपण प्रयत्न करू तेवढं ते आपल्याला यश मिळेल.
हं. बरं. हं, हं. नक्कीच मिळेल.
हा.
बरं, तुमच्याकडे जी कोरडवाहू शेती आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं शेती करता आणि थोडंसं पाणी पण आहे तुमच्याकडे.
हो, पाणी.
मग तुम्ही भाजीपाला शेतीकडे नाही वळलात का?
नाही, भाजीपाला शेती तुम्हाला पहिलंच सांगितलं का बा वलीत हे आमच्याकडं जमत नाहीच मुळात.
हं, हं.
आणि भाजीपाल्या म्हटलं तर वलीत म्हणजे पाणी कंटिन्यू द्यावं लागते आणि उन्हाळ्यात टेम्परेचर असल्यामुळे भाजीपाला हा होणार नाहीच आमच्या जमिनीत.
बरोबर. हं, हं. बरं.
आणि त्या निचरा बी करत नाही, कडक येते.
हं.
त्याच्यामुळे आम्ही भाजीपाला हा कधी केला आहे, कोणी कोणी आमच्या इकडं पाहिलं प्रयत्न करून, पण त्याची जमीन ते खराब झाली ते.
हं. सपोर्ट करत नाही. बरं. मग पाण्याचा निचरा चांगला झाला पाहिजे, आपण अ, त्या जमिनीचा कस वाढवायला पाहिजे, यासाठी आपल्याला मला वाटतं, की माती परीक्षण करावं लागेल.
हं.
म्हणजे आपल्याला नक्की कळेल, की ती मातीची आरोग्य पत्रिका बघितल्यानंतर, की त्यामध्ये काय कमी आहे, काय जास्त आहे, म्हणजे काय करता येईल. मग हा प्रयोग नाही करून बघितला का तुम्ही?
करून बघितलं ना, तर मग आम्ही शेणखत वापरतो ना मग.
मग?
म्हणजे तसंच काही झालं, कडक जर आली, पाणी जर आपण जास्त दिलं तर आप शेण म्हणजे तिसऱ्या वर्षी शेणखत हे टाकावंच लागतं.
हं, हं. हं.
म्हणजे पाण्याचं जर प्रमाण जास्त झालं तर शेणखतात म्हणजे शंभर टक्के शेणखत हे वापरावंच लागते, नाही तर ते समोर ते जमीन काम नाही करत.
हं. अच्छा, त्याच्यामुळे मग तुम्ही शेणखत वापरता.
शेणखत वापर दर तीन वर्षांनी शेणखत.
दर तीन वर्षांनी तुम्ही सांगित किती टाकता? तुमच्याकडे किती एकर शेत आहे?
आमच्या इकडं दहा एकर शेती आहे आणि एकरी तीन ट्राल्या टाकतो.
हं. टाकता तुम्ही.
हो,
अच्छा, म्हणजे आता जमिनीचा कस मागच्या तुलनेमध्ये आता बरा वाटतोय का?
बरं वाटते. मग का रासायनिक कमी केलं ना, रासायनिक कमी केलं, शेणखताकडं वळलो, त्याच्यामुळे पद्धतशीर जमीन आहे, भुसभुशीत आहे आणि उत्पन्न बी चांगलं होते.
अच्छा, बरं. हं, बरोबर. हं, हं. अच्छा. चांगलं आहे. इथे जवळपास कुठलं मार्केट आहे तुम्हाला, की तुम्ही तुमचं पीक व्यवस्थितरित्या आणि चांगला भाव मिळेल अशा ठिकाणी विकू शकता?
यवतमाळ.
अच्छा, यवतमाळला नेऊन.
हो.
काय वाटतं तुम्हाला, की तुम्ही जेवढं जेवढी मेहनत तुम्ही तुमच्या शेतात करत आहात, जेवढी गुंतवणूक पैशाची, मेहनतीची, सगळ्या गोष्टीची करत आहात, तेवढं उत्पन्न, तेवढं प्रॉफिट तुम्हाला मिळतंय का?
आता मी ते नाही, मी दोन्ही गोष्टी आहे.
बरं.
कारण का आपल्याला प्रत्येक गोष्टीला पैसा लावा लागते आणि मार्केटले न्या ने पावतर पैसा लावा लागते.
हं.
आपल्या मालाला योग्य भाव हा मिळणार नाहीच. आपल्याला जे अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा आपल्याला कमीच मिळते.
बरं.
त्याच्यामुळे कधी फायदा कधी नुकसान हे आमचा व्यवसायाचा आहे.
अच्छा, म्हणजे त्याचं काहीच नाही वाटायचं आहे.
<laughs> त्याचं म्हणजे पक्की किंमत ठरून नाही आहे.
हं. आणि तुम्ही सांगितलं, की हा व्यवसाय आहे. व्यवसायामध्ये नफा-तोटा हा होतच असतो.
हा.
हां, नक्कीच. तुमच्याकडे सोबत तुम्ही म्हटलं, की दुग्ध व्यवसाय आहे. दुग्ध व्यवसाय पण तुम्हाला जोडधंदा आहे. जर शेतीमध्ये थोडंसं पीक कमी झालं, जास्त झालं, तरी दुग्ध व्यवसाय तुम्हाला तारून घेतो, नाही का?
हो हो हो.
वर्षभर दुग्ध व्यवसाय चालतो का तुमचा?
वर्षभर आणि रोजचंच दूध दूध आपलं डेअरीला पोहोचते.
वर्षभर. बरं. हे अ, दुग्ध व्यवसायासाठी मला वाटते, की ते गोठा तुम्ही बांधलेला नाही आहे. तुमचं जनावरे आहे, ते मुक्त जनावर आहे.
नाही.
कुठे बांधता मग तुम्ही जनावरं?
म्हणजे घरा तिथंच बांधतो, पण ते जसं आपल्याला गोठा पाहिजे, ज्या म्हणजे आपल्याला त्या गाईले ज्या पद्धतीत गोठा पाहिजे त्या पद्धतीत आपल्यापाशी आहे नाही आणि जागा कमी पडते.
हं. बरं.
त्याच्यामुळे जागा पहिले जागा व्यवस्थित घेऊन आणि त्या गोठा बांधून तिथं बा नंतर आपण गाई घेऊ शकतो, वाढवू शकतो आणि आपलं दूध बी वाढेल, म्हणजे पुन्हा प्रॉफिट आपल्याला होत.
हं. वाढ बरं.
अ, नक्कीच अ, किशोरजी किशोरजी मला सांगा की इतर व्यवसायाच्या तुलनेत तुम्हाला शेती फायद्याची वाटते का?
फायद्याची आहे शेत शेती फायद्याची म्हणजे आम्हाला जे आहे आता शेतकरी असल्यामुळे आम्हाला शेती करावीच लागते आणि धंदा हा जमणार नाहीच.
सांगा ना थोडक्यात. हं. हं.
शेती हाच धंदा आमचा.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला किती प्रॉफिट आहे आणि किती नुकसान आहे हे आमचं आम्हालाच कळते. <laughs> त्याच्यामुळे शेती ही फायद्याचीच आहे आमच्यासाठी. कारण का एक जरी शेत म्हणजे आमच्या घरी जर तीन एकर जर जर जमीन असन एका कुटुंबाकडं, तर त्या कुटुंबातले चार जण आम्ही जगू शकतो, म्हणजे घर बसल्या.
हं. हं. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. अ, शासन अनेक योजना देते शेतकऱ्यांना, त्यापैकी एखाद्या योजनेचा आपण लाभ घेतला आहे का?
नाही, योजनेचा लाभ अजून तर घेतला नाही.
घेतलेला नाही. अ, किशोरजी, शेवटी जाता जाता मला सांगा, इतर जे शेतकरी बांधव आहेत, अ, जे ऐकणारे आमचे श्रोते आहेत किंवा युवा वर्ग आहे जो सतत नोकरीच्या मागे धावतोय, अ, त्यांनी शेतक शेताकडे वळावं का किंवा शेतीच्या माध्यमातून त्याला आपला विकास करता येईल का? काय सांगता येईल?
सर्व्हिस हा महत्त्वाचाच आहे आणि शेती ही महत्त्व, कारण का आपली अर्थव्यवस्था शेतीच्या भरवशावर चालते. आता ज्याले जे शेतीकडे वळते ते शेती आवडते त्याला ते म्हणून ते शेती करते, आणि ज्याला नोकरी आवडते म्हणून ते नोकरी करते. पण ज्याला खरोखर नोकरी प्लस शेती बी करता येते असं काही नाही आहे. शेती करायला पाहिजे, नक्कीच करायला पाहिजे.
नक्कीच. अ, नक्कीच किशोरजी, आज आपण इथे आलात आणि आमच्याशी अगदी मनमोकळेपणे बातचीत केली त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आणि ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आपले आभार मानते आणि आपला निरोप घेते. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आताच आपण दुग्ध व्यवसाय आणि शेती करणारे शेतकरी किशोर शंकर जंगले, मुक्काम सुकळी, पोस्ट पारडी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांची भावना कांबळे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आता किसानवाणी हा कार्यक्रम संपवण्याची वेळ झालेली आहे. तर भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत सुमेध मुंगलेचा नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.